माझे नाव वैष्णवी प्रशांत नवले. मी इयत्ता सातवी शिकते. आज आनंददायी शनिवार शनिवार आहे, त्यामुळे आज मी पौष्टिकमध्ये चिक्की बनवून आणलेली आहे. आज मी तुम्हाला त्याची रेसिपी सांगते. आज चिक्की चिक्की बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य: शेंगदाणे, गूळ व तूप. कृती: आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे व त्याची वरची साल काढून त्याचे दोन भाग करायचे. नंतर कढईमध्ये तूप टाकून त्याच्यामध्ये आपण गूळ परतून घ्यायचा व नंतर त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकून थोडे वेळ त्याला परतून घ्यायचे व नंतर एका पळपुटावर त्याला त्या मिश्रणाला आपण केलेल्या त्यावर टाकायचे व थोड्या वेळासाठी तसेच सोडून द्यायचे. त्यानंतर आपण त्याचे काप करून आपण छान चिक्की खाऊ शकतो.
मी इयत्ता सातवीमधील अक्षरा देवराम. शनिवारबद्दल मी मॅगी बनवली आहे. बाहेरची मॅगी खाल्ल्याने आपल्या शरीरासाठी चांगली नसते, म्हणून मी कुरवड्याची मॅगी बनवली आहे. चला तर आपण रेसिपी पाहूया. पहिल्यांदा कुरवड्या घ्यायच्या, पाण्यात भिजू टाकायच्या आणि चांगल्या भिजल्यानंतर परत अगोदर तेल टाकायचं, परत जिरी टाकायची, परत मोहरी, हळद, परत टोमॅटो, कोथिंबीर टाकायची आणि परत चांगलं परतून द्यायचं आणि परत कुरवड्या टाकायच्या, हलवायचं, परत मीठ टाकायचं आणि परत हलवलं का नाही परत झाकण ठेवायचं आणि झाली आपली मॅगी.
नमस्कार, माझे नाव आरती करडे. मी आता सातवीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला उपमा उपीट याची रेसिपी सांगणार आहे. पहिल्यांदा आपण गरा गरा घ्यायचा, नंतर तो गरा घ्यायचा, नंतर कांदा चिरायचा, मिरच्या चिरायच्या, जिरी मोहरी घ्यायची आणि कढीपत्ता धुवायचा, मोहरी घ्यायची. नंतर कढईत तेल वतायचे. तेल वतल्यानंतर लसूण, जिरी, मोहरी, कढीपत्ता, मिरची, कांदा हे टाकून परतून द्यायचे. नंतर त्यात पाणी वतायचे थोडेसे. पाणी वतल्यानंतर त्यात भाजलेला गरा टाकायचा. नंतर तो हलवायचा. हलवल्यानंतर त्यात मीठ टाकायचे. मीठ टाकल्यानंतर त्याला झाकण ठेवायचे. झाकण ठेवल्यानंतर थोडा वेळ थांबायचे. ते शिजल्यानंतर ते परात काढायची. नंतर हलवून बघायचे आणि मिठाला चांगले आहेत का ते बघायचे. त्यातले पाणी आटले की झाले आपले उपीट तयार.
धन्यवाद.
नमस्कार, मी दिया काकडे. आनंददायी शनिवार निमित्त मी आज पौष्टिक आहारामध्ये कोशिंबीर बनवली आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य: टोमॅटो, काकडी, कोथिंबीर, मिरची, मीठ आणि साखर. कृती आणि दही. कृती: टोमॅटो, काकडी, कोथिंबीर, मिरची बारीक चिरून घ्यायचा आणि कांदा बारीक चिरून घ्यायचा. मग ते सगळं साहित्य दह्यामध्ये मिक्स करायचं. त्यात साखर आणि मीठ टाकायचं. ते सगळं हलवायचं. नंतर वरतून थोडीशी कोथिंबीर चिरून कोथिंबीर टाकायची. मग आपली कोशिंबीर तयार होते.